ज्वारीच्या आता बटाटे शिजतील, बटाटे उतू या लागले आणि ताई बटाटे उतू या लागली, बटाटे उतू या लागली.
काय लागला?
ज्वारीच्या पापड्या वगैरे घालून झाल्यात, आता बटाटे चकल्या घालायच्या. किलोनी आणि टाकलाय.
30 रुपये किलोने आणलाय लाले.
मग कसा आणलाय का बाय?
30नेच म्हणते ग बाई मी.
हा मग काय स्वस्त?
मीच ऐकलं, म्हणलं स्वस्त बटाटा राहिलाय का कुठं?
हा स्वस्त. माझा बाप बसला होय गावात बटाटा भिजणी द्यायला.
माझा बी नाही आणि तुमचा बी नाही.
माझे पप्पा नगरपालिकेत आहेत, बार्शीला असतात, मी बार्शीची आहे. उषाताई तुम्ही कुठला आहोत? लातूर का पिल्लू आहे हो. <laughs> औषध एक लातूरची भाषा मारा की हो.
का बरं?
मारा हो बरं, लय आहे चांगली ती हो मारायला तुम्हाला. मी सांगलीची मारू का? नको बाई. कोल्हापूर.
माव राहते ना ग मम्मी कोल्हापूरला.
हा कोल्हापूरला राहतात. उषाताईला लातूरची भाषा लय भारी बोलायला येते त्यांना. कोणची येते नाव बोलायला?
नाही.
द्या बरं प मधून शिव्या दोन चार मला, मग मी तुम्हाला मराठीतून देते शिवी चांगली.
नको बाई.
द्या ना. नाही बोलायचं.
बारशीच्याच पुरीला येते पोची.
पची भाषा पहिली आमच्या शाळेत ना लय हे करायचं लय म्हणाय, त्यात ही कमी पडले.
हम्म. शाबूच नाही काढला स्वातीताई तुमच्याकडचा, वरती घ्या, खाली तसाच आहे धपला. सांग थरथर कापते. हा हा.
अशाला चांगलं मटण खावं लागत, त्याच्याशिवाय ताकद येत नाही.
काय?